रामकृष्ण हरी मंडळी, पावले चालतीसोबत आज आपण माहिती घेणार आहे चार धामपैकी एक धाम आणि आपल्याला ईश्वराचे अस्तित्व दर्शवणाऱ्या अशा एका रहस्यांनी भरलेल्या ठिकाणची, जे म्हणजे पुरी शहर. पुरी हे ओडिसा राज्यातील एक शहर आहे. येथे प्रभू जगन्नाथाचे मंदिर असल्यामुळे याला जगन्नाथपुरी असे पण म्हणतात. चला तर मग जय जगन्नाथ म्हणत सुरू करूया आपल्या या यात्रेला. आपली यात्रा सुरू होते अकोला महाराष्ट्रामधून. ही यात्रा 3 दिवसाची असेल. पहिल्या दिवशी प्रभू जगन्नाथाच्या मंदिराचे दर्शन, दुसऱ्या दिवशी कोणार्क सूर्य मंदिर, भुवनेश्वरमधील लिंगराज मंदिर, नंदनकानन झू इत्यादी आणि तिसऱ्या दिवशी चिल्का तलाव, डॉल्फिन पाहायला. जगन्नाथपुरी जाण्यासाठी प्रमुख शहरापासून वेल कनेक्टिव्हिटी आहे. येथे आपण विमान, रेल्वे आणि बाय रोड पण येऊ शकतो. पुरीच्या जवळील एअरपोर्ट आहे भुवनेश्वर इथे. भुवनेश्वरपासून पुरी 65 किलोमीटर अंतरावर आहे. तिथून तुम्ही प्रायव्हेट टॅक्सी, बसने जाऊ शकता. शेअर टॅक्सी 250 ते 300 रुपये आणि बस 100 ते 150 रुपयामध्ये तुम्हाला पुरी इथे सोडतात. दुसरा मार्ग आहे रेल्वे. पुरी इथेच रेल्वे स्टेशन असल्यामुळे तुम्ही थेट पुरी येथे पोहोचू शकता. मोजक्याच गाड्या पुरीपर्यंत येतात आणि बाकी गाड्या भुवनेश्वरपर्यंत असतात. जसं मी आधी सांगितलं त्याप्रमाणे भुवनेश्वर रेल्वे स्टेशनपासून आपण शेअर टॅक्सी, प्रायव्हेट टॅक्सी, बसने पुरी इथे पोहोचू शकता. आणि तिसरा मार्ग आहे बाय रोड. आपल्या प्रायव्हेट कार किंवा बसने आपण पुरी इथे पोहोचू शकता. पुरी येथे येण्यापूर्वी आपल्याला दोन कामं करायची आहेत. ते म्हणजे राहण्याची सोय आणि येथील प्रमुख ठिकाणे फिरण्यासाठी गाडी बुक करणे. जगन्नाथपुरी संस्थानमार्फत भक्तनिवास उपलब्ध आहेत आणि ओडिसा टुरिझममार्फत इथे फिरण्यासाठी 2 दिवसासाठी टूर उपलब्ध आहेत. त्याची माहिती मी तुम्हाला समोर देतो. जर कोणाला इथले प्रमुख ठिकाणे प्रायव्हेट कारने फिरायची असेल तर तो पण पर्याय उपलब्ध आहे. 2,500 ते 3,000 रुपये पर डेच्या हिशोबाने इथे प्रायव्हेट टॅक्सी मिळतात. भक्तनिवास आणि टूर कसा बुक करायचा हे या व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर मग पुढे आपण पुरी रेल्वे स्टेशनवरून ॲटो करून पोहोचणार आहोत मार्केट चौकात. ऑटो मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर आपल्याला या चौकात सोडतात. इथून आपल्याला मंदिराच्या कळसाचे प्रथम दर्शन होते. या चौकाच्या पुढे ऑटो जात नाही. पुढे जाण्यासाठी पायडल रिक्षा उपलब्ध आहे. 20 रुपये प्रति सवारीप्रमाणे मंदिरापर्यंत हे पायडल रिक्षा आपल्याला नेतात आणि संस्थांमार्फत चालणारे निशुल्क बॅटरी कार पण आहेत, जे आपल्याला मंदिरापर्यंत सोडतात. आम्ही नीलाद्री भक्तनिवासमध्ये थांबलो होतो. हे आणि नीलांचल भक्तनिवास समोरासमोर आहेत. हे मंदिरापासून अगदी जवळ आहेत. याच परिसरात इतर पण खूप धर्मशाळा, हॉटेल उपलब्ध आहेत. धर्मशाळा 500 ते 600 रुपयापासून आणि हॉटेल 1000 ते 1500 रुपयापासून AC, non AC या कॅटेगरीमध्ये उपलब्ध आहेत.
भक्तनिवास म्हटलं तर आपल्याला पहिला विचार येतो की क्लीन असतील का, मोकळे असतील का, खोल्या मोठ्या असतील का? पण पुरी संस्थांचे हे भक्तनिवास या सर्व विचारांना मोडून काढतात. यामधील रूम डिलक्स, सुपर डिलक्स कॅटेगरीमध्ये मोडतात, तर निश्चिंत तुम्ही हे बुक करू शकता. जर कोणाला समुद्र किनाऱ्यावर सी व्ह्यू एन्जॉय करायचा असेल तर पुरी सी बीचवर पण हॉटेल करू शकता. इथल्या हॉटेलचे प्राईस थोडे जास्त असतात.
इथे पण पंतनिवास नावाचे भक्तनिवास उपलब्ध आहे.
जे की संस्थांमार्फत चालवले जाते. इतर भक्तनिवासापेक्षा हे भक्तनिवास थोडे महाग आहे, तर आपल्या बजेटनुसार तुम्ही हॉटेल किंवा भक्तनिवास बुक करू शकता. फ्रेश होऊन चला दर्शनासाठी. आपल्या भक्तनिवासाखालीच निशुल्क बॅटरी कार उपलब्ध असतात. ह्या कार आपल्याला मंदिरापर्यंत नेऊन सोडतात आणि वापस येताना पण आपण या कारचा उपयोग करू शकतो. जगन्नाथपुरी मंदिर इथे आपल्याला प्रभू श्रीकृष्ण, त्यांचे मोठे भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांचे दर्शन होते. हे मंदिर अनेक रहस्य आणि चमत्कारांनी भरलेले आहे. असं म्हणतात, या मंदिरावरील चक्राकडे आपण कोणत्या पण दिशेने पाहिले तर ते चक्र आपल्याकडेच पाहताना आपल्याला दिसते. मी स्वतः हे अनुभवले आहे. या मंदिरावरील झेंडा हवेच्या विरुद्ध दिशेला फडकतो आणि रोज हा झेंडा दुपारी 4 वाजता बदलला जातो. दोन माणसं 200 फूट उंच असलेल्या कळसावर उलट चढून या झेंड्याला बदलतात. असं म्हणतात, हा झेंडा जर बदलायचं चुकलं तर त्या दिवसापासून मंदिर 12 वर्षासाठी बंद होऊन जाईल. आणि अजून एक, हे मंदिर समुद्राजवळ असल्यामुळे लाटांचा आवाज येतो, पण जसा आपण मंदिरात प्रवेश करतो तसा समुद्राचा आवाज येणे बंद होते. मंदिरात मोबाईल, इलेक्ट्रॉनिक आयटम, बॅग इत्यादी अलाउड नाही आहे. ते बाहेरील काउंटरवरच आपल्याला जमा करावे लागते. मंदिर दर्शनासाठी 12 ते 3 बंद असते. म्हणजे मंदिर परिसरात आपण प्रवेश करू शकतो, पण दर्शन बंद असते. त्याच वेळेत आपण मंदिर परिसरातील आनंद बाजार नावाच्या ठिकाणी जाऊन इथल्या महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो. 50, 100, 200 रुपयापासून पुढे आपल्याला हा महाप्रसाद विकत घ्यावा लागतो. आपले जेवढे मेंबर असतील त्याप्रमाणे महाप्रसाद घ्या. इथल्या प्रसाद बनवण्याच्या प्रक्रियेत पण आपल्याला चमत्कार पाहायला मिळतो. असे म्हणतात, इथे एकावर एक 7 अन्नाने भरलेले मातीचे भांडे चुलीवर ठेवतात. पण आश्चर्य असे की सगळ्यात पहिले एकदम वर ठेवलेल्या भांड्यातील अन्न पहिले शिजते. मंदिर परिसरात इथे अनेक छोटे मोठे खूप मंदिर आहेत, त्यामुळे तुम्हाला दर्शनासाठी कमीत कमी 2.5 ते 3 तास लागू शकतो. इथे दरवर्षी 7 दिवसाची सगळ्यात मोठी अविस्मरणीय अशी रथयात्रा निघते. प्रभू जगन्नाथ आपल्या भाऊ आणि बहिणीसोबत या रथावर स्वार होऊन आपल्या मावशीकडे राहायला जातात. ही यात्रा पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येतात व परदेशातून पण भक्त येतात आपल्या प्रभूची जगन्नाथाची अशी एक झलक पाहण्यासाठी.
विशेष म्हणजे या यात्रेतील रथ हा दरवर्षी नवीन निंबाच्या लाकडापासून बनवला जातो व यात्रा संपन्न झाल्यावर जुना रथ नष्ट करून टाकतात. रथ बनवण्याचे काम यात्रेच्या 2 महिने आधीपासूनच सुरू होते. आम्ही इथे गेलो असता रथ बनवण्याचे काम सुरूच होते. रथासाठी लागणारे लाकूड तोडणे, मापात कापणे, त्यावर नक्षीकाम करणे, जोडणे, कलर करणे यासाठी कुठल्याही मशिनीचा वापर इथे करत नाहीत. सगळे काम हे हातानेच होते. हे क्षण पाहण्यासारखे आहेत. इथे येण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च बेस्ट टाईम आहे. इतर वेळेस इथे फार गरमी असते. दर्शन आणि महाप्रसाद घेतल्यावर तुम्ही थेट निघून जा पुरी गोल्डन बीचला भेट देण्यासाठी. इथला सनराईज पाहण्यासारखा असतो. रोज सकाळी सूर्योदय झाल्यावर या समुद्रकिनारी असलेल्या वाळूवर सूर्याचे किरण पडून ती गोल्डन दिसू लागते, म्हणूनच याला गोल्डन सी बीच असे म्हणतात. हा बीच वाळू शिल्प कला सँड आर्टसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. रोज इथे आर्टिस्ट सँड आर्ट करण्यासाठी येत असतात. आम्ही जेव्हा गेलो होतो तर एक आर्टिस्ट छान असं महादेवाचे सुंदर सँड आर्ट करत होता. येथेच तुम्हाला समुद्रकिनारी बसण्यासाठी खुर्च्या पाहायला मिळतात. 60 रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे भाड्याने एक तासासाठी मिळतात.
याच बीचजवळ तुम्हाला OTDCचे ऑफिस पण पाहायला मिळते. येथे येऊन पण आपण ऑफलाईन आपल्या पुढील 2 दिवसाच्या टूरचं बुकिंग करू शकता. मी लोकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. रोज संध्याकाळी 6:30 वाजता या बीचवर समुद्राची आरती होते, ती पाहायला विसरू नका. गर्दी असल्यामुळे इथे तुम्ही थोडे लवकरच या, म्हणजे तुम्हाला आरती जवळून पाहायला मिळेल. जेवणासाठी इथे भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. भरपूर हॉटेल आहेत. महाराष्ट्रीयन, जैन थालीसाठी पण हॉटेल आहेत.
आम्ही नीलाद्री भक्त निवास जवळ असलेल्या श्री बालाजी भोजनालय इथे जेवलो होतो. इथे जैन थाली 200 रुपयात मिळते. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता 80 ते 100 रुपये देऊन ॲटोने तुम्ही पंथनिवास इथे पोचा. इथूनच आपली बस निघते. बसमध्ये आपल्याला OTDCकडून गाईड पण असतो. प्रथम ही बस आपल्याला सँड आर्ट म्युझियम इथे नेते. इथेच आपल्याला प्रसिद्ध शिल्पकारांमार्फत वाळूपासून बनलेले विविध प्रकारचे शिल्प पाहायला मिळतात. यानंतर ही बस आपल्याला कोणार्क येथील प्रसिद्ध सूर्य मंदिर, जे की युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केले आहे. आणि इथेच आपल्याला पुरातन काळातील एक घड्याळ पाहायला मिळते. याच घड्याळाची प्रतिलिपी आपल्या 10च्या नोटेवरही छापलेली आहे. यानंतर ही बस आपल्याला भुवनेश्वर येथील प्रसिद्ध लिंगराज मंदिर, जगातील जेवढे पण शिवलिंग मंदिर आहेत त्यांचे राजा इथे असतात, म्हणून याच मंदिराला लिंगराज असे म्हणतात. येथील शिवलिंग हे स्फटिकापासून बनलेले आहे. यानंतर उदयगिरी, खंडगिरी असे दोन पर्वत पाहायला आपल्याला नेतात. या पर्वतावर प्राचीनकालीन लेण्या पाहायला मिळतात.
आणि नंतर नंदनकानन झू येथे आपल्याला विविध प्रकारचे प्राणी पाहायला मिळतात. आणि हो, इथले विशेष आकर्षण म्हणजे जंगल सफारी. यात आपल्याला टायगर, लायन, बियर आणि डिअर पाहायला मिळतात. हा एक्सपिरियन्स अजिबात मिस करू नका. हे सगळं आपल्याला झूच्या बसमधून दाखव. सकाळी परत पंथनिवास येथे आणून सोडतात. इथून रूमवर जाऊन आराम करा. परत तिसरे दिवशी सकाळी पोहोचा पंथनिवास येथे. इथून आपला दुसरा टूर सुरू होतो, जो की आहे चिल्का लेक डॉल्फिन पाहण्यासाठी. येथे आपल्याला 3 तासाची बोटिंग करून डॉल्फिन दाखवतात. चिल्का तलाव हा भारतातील पहिल्या व देशातून दुसऱ्या क्रमांकावरील सगळ्यात मोठा खारा पाण्याचा तलाव आहे, याची लांबी 70 किलोमीटर आणि रुंदी 30 किलोमीटर आहे. येथेच आपल्याला स्थानिक लोक मासेमारी करताना पण पाहायला मिळतात. त्यांची मासेमारी करण्याची पद्धत ही इतर पद्धतीपेक्षा जरा वेगळीच आहे. इथे बोटिंग करण्यात खूप मजा येते. 3 तास आपल्याला बोटिंग करता करता, डॉल्फिन पाहता पाहता कुणीकडे जातात हे आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि जंगल मार्गे जवळ असलेल्या बंगालची खाडीच्या समुद्रकिनाऱ्यावर घेऊन जातात. येथे उसळणारा समुद्र पाहायला मिळतो, तर शक्यतो इथे समुद्रात जाणे टाळायचे. आणि हो, इथे लाल खेकडे पण खूप पाहायला मिळतात, तर जरा जपून बूट चप्पल काढून समुद्रकिनारी फिरू नका. हे सगळं फिरल्यावर आपल्याला तिथे असलेल्या चिल्का लेकच्या म्युझियमला घेऊन जातात. तिथे आपल्याला चिल्का लेकची संपूर्ण माहिती पाहायला मिळते व तिथे असलेल्या कुठल्या कुठल्या प्रकारचे विविध प्राण्यांचे अवशेष ठेवलेले आहेत ते पण पाहायला मिळतात. हे आटपून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही बस आपल्याला पुन्हा पंथनिवास येथे सोडते. मग तिथून रात्रीच्या गाडीने आपण आपल्या गावी निघून जाऊ शकता.
तर आपण आपली यात्रा अशी प्लॅन करू शकता. काही लोक ही ट्रिप भुवनेश्वरवरून पण करतात. OTDCच्या वेबसाईटवर तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जगन्नाथपुरी येथील भक्तनिवास वरील दिलेल्या लिंकमार्फत ऑनलाईन व 2 दिवसाचा टूर ओडिसा टुरिझमच्या ॲप किंवा वेबसाईटवरून ऑनलाईन कसा बुक करायचा यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या माध्यमातून आपण बुकिंग करू शकता. तर लवकरात लवकर बुकिंग करा व जगन्नाथपुरी येथील आपली यात्रा प्लॅन करा. जगन्नाथपुरी धाम येथील यात्रा 3 दिवसात ट्रेनने कशी करायची याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती अवश्य पहा. व्हिडिओ दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.